नमस्कार सर्वांना, मी Jayashree Patil. आपण आज अंड्याची भुर्जी करणार आहे. मी 4 कांदे चिरून घेतलेत, 2 टोमॅटो कापून घेतलेत, कोथिंबीर घेतली थोडीशी, 4 अंडे घेतलेत आणि थोडे मसाले घेतलेत. हे आपलं घरचं लाल तिखट आहे, गरम मसाला, हळद थोडीशी, थोडंसं मीठ. चला आपण सुरू करूया. आता तेल टाकलं आपण 2 पळ्या, कांदा टाकून घेते. आता कांदा तळून घेते चांगला चांगला. आता लालसर कांदा भाजून घेतला मी. आता आता मी टोमॅटो टाकते. चांगलं मऊ झाला कांदा टोमॅटो हे. आपण आता मसाले टाकून घेऊया. आता सर्व मसाले घेतले सगळे टाकून घेते. आता सगळे मसाला चांगला तळून झाला यामध्ये. आता यामध्ये मी अंडे फोडून घेते. चांगला आता सगळं मिक्स करून घ्यायचं, जीव करून चांगला. थोडा वेळ आता 5 मिनिटं मी झाकून ठेवते. छान परतलं आता. थोडीशी मी आता कोथिंबीर टाकून घेते वरून. तर अशा प्रकारे आपली झटपट अंडा भुर्जी झाली तयार. अशा प्रकारे आपली अंडा भुर्जी झाली तयार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा बरं का.